आंभुरे या दोन मान्यवरांना विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी यायचे. त्याचप्रमाणे युवा उद्योजक संजय भाऊ ओहळे आपणही या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बाळासाहेब बाळासाहेब सावळे यांच्या मनाला आनंद वाटून कॉमेंट्रीचं कौतुक करून बाळासाहेब सावळे यांच्याकडून मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद बाळासाहेब सावळे. आणि नंबर तीन ची कुस्ती आजच्या मैदानमधली लागलेली आहे. ही कुस्ती पुरस्कृत केलेले अनिल सेठ जाधव ॲडव्होकेट, एक लाख रुपये इनाम. पैलवान मुन्ना झुंजूरके आणि जयदीप पाटील आणि रोहिदास आमले सर पंच. जयदीप पाटील हात वरती करा. हा पैलवान करमाळा तालुक्याचे आमदार नारायणआबा पाटील यांचा पुतणी आहे आणि मुन्ना झुंजूरके सर्व परिचित याच मुळशी तालुक्याची शान आणि मुळशी तालुक्याचा अभिमान. कुस्तीला सुरुवात चालू झाली. कुस्ती रोहिदास आमले सरांनी दोघांना समज दिलेली आहे कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. जबरदस्त मैदान. खरोखर अमित भाऊ पिंगळे यांच्या पाठीशी अनेक जण सहकारी उभा राहिले. वकील साहेब कुठे गेले? अनिल सेठ जाधव वकील साहेब, वकील साहेब कुठे गेले? बोल गेल्या वर्षी बोलण्याच्या योगामध्ये काही चुकीचं बोललो असेल तर क्षमा असावी. तुम्ही नाराजी व्यक्त केली होती, पण सामुदायिक बोलावं लागतं आणि ते समजून घेण्याची ताकद फक्त कुस्ती क्षेत्रातच आहे. आज जर बघितलं, एक वारकरी संप्रदाय आणि एक कुस्ती याच ठिकाणी मान आणि सन्मान केला जातो, मान आणि सन्मान दिला जातो. कुस्ती चालू झालेली आहे, तगडी कुस्ती लागलेली आहे. जबरदस्त मैदान, जोडीत जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती. नंबर तीनची कुस्ती चालू आहे. माऊली आत या, हर्षवर्धन आत या, रोहिदास आमले सर सतर्क पंचायत, आनंदा जाधव दुसरा पुकार. कुस्ती करा पैलवान.
मर्दानी कुस्त्यांच्या आखाड्यामध्ये तमाम नागरिकांचे, कुस्ती शौकीनांचे सहर्ष स्वागत.
मर्दानी जंग ही कुस्ती आहे, हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा. पैलवान निखिल रुकर यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि जुन्या पैलवानाचा इतिहास आताच्या पैलवानला कळावा असं त्यांचं म्हणणं आहे. बोला.
बुद्धी आणि शक्तीचा समन्वय साधणारा हा खेळ आहे.
शबास शबास शाबास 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 शाबास.
बस बस. आणि खांद्याला पट्टी बांधलेला जयदीप पाटील या मैदानमध्ये दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला याच मैदानमध्ये सनी भागवत बरोबर लढला होता. बस. आणि आज मुन्ना बरोबर कुस्ती आहे. असा जयदीप पाटील थोड्या दिवसात चांगली प्रगती केलेली आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतो. काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार, शरद पवार अशा महान वस्तादांचं त्याला योगदान लाभलेलं आहे. आणि मुन्ना झुंजूरके हा शिवरामदादा तालमीला सराव करतो.
सर एक मिनिट.
हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित दादा कटके यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. बोला.
या ठिकाणी kusti mallavidya संघ सोलापूरचे अध्यक्ष माननीय युवराज तात्या केचे सर आपलाच मानस सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. आपणास विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आखाड्यात यायचे. त्याचबरोबर कुस्ती पत्रकार एअर इंडिया अरुणजी दुबे आपणही या ठिकाणी छायाचित्रण करत आहात आणि म्हणून आपलेही या ठिकाणी सरचे स्वागत. या ठिकाणी पैलवान अमित भाऊ पिंगळे संस्थापक अध्यक्ष मल्लिकार्जुन कुस्ती दंगल यांच्या शुभ हस्ते ऑल इंडिया कुस्ती पत्रकार अरुण दुबे यांचा सन्मान होतोय.
आखाड्यावरती आखाड्यावरती कुस्ती कॉमेंट्रीचा बादशाह युवराज तात्या केचे यांचा सन्मान संपन्न होतोय.
या ठिकाणी कुस्ती समालोचक सन्माननीय युवराजजी केचे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होतोय.
एक चाक सतर्क पंचायत आमले सर, काही घडू शकता, पापण्या मिटूच नका.
एक तगडी कुस्ती आणि ओ पंचाचा निर्णय. जयदीप पाटील आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन, काका पवारचा पट्टा, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा, जयदीप पाटील विजय झाला.